बरोबर तिनं आपलं कार्य करायला सुरुवात केली, पाण्यामध्ये ओढायला तिनं सुरुवात केली. पण काय हनुमंतरायाला भीती आहे का? नाही. आम्हा हरीच्या दासा काही भय नाही त्रिलोकी, देव उभा मागे पुढे उगवी खोडे संकट. हनुमंतरायाला अजिबात भीती नव्हती. जरी तिनं ओढायला प्रारंभ केला असला, निशंक निधडे वीर हनुमंतराय आहे.
स्वभावे निधडावी
वीर
त्यावरी श्रीरामाचा किंकर, दमू शके काळ चक्र, ग्रह किंकर काय त्या पुढे.
हनुमंतरायाचा स्वभावच कसा होता? स्वभावे निधडा निशंक वीर. काही माणसाचा स्वभावच असा असतो, जरी एखाद्या झाडाचं पान जरी टपकन त्याच्याजवळ पडलं, दचकन दचकतो, कारण मनामध्ये भीती आहे त्याच्या. पण हनुमंतराय असे आहेत, कुणी आलं कसंही आलं आणि युद्धाचं आव्हान झोपेतून उठून जरी दिलं तरी हनुमंतरायाचा स्वभाव घाबरण्याचा नाही. म्हणून स्वभावे निधडा वीर वरी राम रामरायाचा किंकर. आमच्या हनुमंतराय कोण आहेत? तर देवाचे दास आहेत. रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुतनामा, असे हनुमंतराय आहेत. आणि तोंडामध्ये रात्रंदिवस प्रभू रामचंद्राचं नाम आहे. प्रभो मुद्रिका मेली मुख माई, रात्रंदिवस प्रभू रामचंद्राच्या नामाचा जयघोष करणारे हनुमंतराय आहेत. म्हणून त्या मगरीनं धरून जरी ओढू लागली तरी भीती हनुमंतरायाला वाटत नाही.
करोनी श्रीराम नामे भूभुकार, पाया सुडिता सत्वर, कडे पडली वेगवतर, दिव्य शरीर लाधली.
लादली. मधी खेचणारी ती मगर ज्या वेळेला हनुमंतरायाने काय केलं, पायाला काय झोमतंय म्हणून पाहिलं आणि माझ्या हनुमंतरायांनी आपल्या पायाला झटका मारला. झटका मारल्याबरोबर पाण्यातून ती बाहेर कडेवर त्या सरोवराच्या काठावर पडली आणि काठावर पडल्याबरोबर ज्या मगरीच्या अंगाचा उग्र वास येणारा तो देह होता, त्या देहामधून तिची मुक्तता झाली. सत्संगामध्ये संतांच्या चरणाचा स्पर्श झाला आणि दिव्य रूप धारण त्या मगरीनं केलेलं आहे.
कपटे करोनी सर्वथा, श्रीराम भक्ताचे पाय धरिता, कळी काळात जाता शाप निर्मुक्तता सत्संगे.
वा महाराज. जरी एखाद्या संताकडे, साधूकडे, भक्ताकडे तुम्ही जात असाल की आणि त्यांचं जर दर्शन झालं ना, निश्चितच त्या संताच्या आशीर्वादामुळे आपलं कल्याण होत असतं. नव्हे नव्हे त्या साधू संताकडे तुम्ही कपटानं जा, कपटानं जरी गेलात तरी तुमचा त्या ठिकाणी उद्धार होत असतो. विसोबा खेचर कपट करणारे पण माऊलीच्या दर्शनाला गेले, पण विसोबा खेचरांचा सुद्धा नामदेवरायाचा गुरु म्हणून उद्धार करणारे संतच असतात. ज्ञानोबाराय सांगतात, आगावरी फोडावया लागी, लोह मिळो का परिसाचे अंगी, ते मिळतीये प्रसंगी सोनेची होईल. एखादा लोखंडाचा घन परिसाचे तुकडे तुकडे करतो म्हणून मारण्यासाठी जरी परिसाकडे आला तरी तो लोखंडाचा घन घन लोखंडाचा न राहता सुवर्णाचा होतो. ही ताकद कुणाची आहे? त्या परिसाची. तशी संत हे परिस आहेत म्हणून कपटानं धरून ओढण्यासाठी आलेली पाण्यामध्ये ती मगर, पण सतसंगतीमध्ये तिचा उद्धार झाला.
दंडक सुत उद्धत झाला, शापे राक्षसत्व पावला, तो अंगद थापा हानितला, तत्काळ केला निर्मुक्त.
मागचा प्रसंग ऐका. ज्या वेळेला सीताशुद्धी करण्यासाठी निघालेली वानरांची टोळी होती, दंडकारण्याच्या ठिकाणी आली आणि निर्जन असं वन पाहिलं जिथं झाडांना पाला नाही, काही नाही, सगळीकडे डोंगर फुकून दिल्याच्या नंतर काळाबोर जसं रान दिसतंय ना, तशा प्रकारच्या वनामध्ये तानेने व्याकुळ झालेली सर्व वानर मंडळी आहे. आणि अशातच राक्षस रूपामध्ये असणारा तो दंडकाचा मुलगा दंडक राजाचा राक्षस तनु घेऊन वानरांना त्रास देण्यासाठी ज्या वेळेला आला, दंडक सूत उधत झाला. त्यावेळेला माझ्या अंगदरायाने, अंगदाने काय केलं, एकच चापट मारली, एका चापटीमध्ये त्याचा मारून का होईना उद्धार केला. अशा प्रकारे सत्संगतीमध्ये काय होतं तर कल्याण होऊन जातं.
दक्ष शाप नारदासी, दोन मुहूर्त स्थिर न राहसी, तो द्वारके राहे वर्षानुवर्षी, सत्संगासी शाप न बाधे.
ज्या ठिकाणी संत संगती आहे, सत्संगतीमध्ये माणूस येत असतो ना, तिथं शापच त्या ठिकाणी बाधा करू शकत नाही. कारण ज्या ठिकाणी हरिकथा आहे, त्या ठिकाणी विकार बाधा करू शकत नाही, कीर्तन आहे तिथं. आणि ज्या ठिकाणी सत्संगती आहे तिथं शाप बाधा करू शकत नाहीत. काय म्हणतात महाराज, उदाहरण देतात, दक्ष शाप नारदाशी. दक्ष राजाचा शाप कोणाला आहे? नारदाला. नारदा, एका ठिकाणी तू एक घटकाभर सुद्धा, एक मुहूर्त सुद्धा राहू शकणार नाहीस. पण तो संत संगतीमध्ये नारदजी आल्याच्या नंतर द्वारकेच्या ठिकाणी आले आणि तिथं ते भजन ऐकलं, भगवान श्रीकृष्णाचं भजन ऐकलं की दिवसेंदिवस त्या ठिकाणी थांबायचे, अशी सत्संगाची ख्याती आहे.
जळचर ग्राही शाप दग्ध, लागता हनुमंताचे पद, नखाग्रे झाली शुद्ध, सुख अगाध संत चरणी.
सुख वसे हेची ठाई बहुपायी संतांच्या चरणाजवळ सुखाचा वास असतो. आणि म्हणून संताच्या हनुमंतरायाच्या नखाचं फक्त टोक लागलं होतं, परिणाम काय झाला? जळ चरग्राही, जळामध्ये येणाऱ्या प्रत्येक जीवाचं ग्रहण करणारी खाणारी ती मगर, पण हनुमंतरायाच्या स्पर्शाने तिचं सर्व त्या ठिकाणी दुःख निरसन झालं, परिणामता सुखरूप ती झाली. एवढी ख्याती माझ्या हनुमंतरायाने केली.
लागता कपिच नखाग्र, सांडिले सापजन्य शरीर, लाहोनी अवयव सुंदर, गगना सत्वर उसळली.
लागता हनुमंताचे नखाग्र, हनुमंतरायाच्या नखाचं साध छोटस टोक लागलं.